तिकडे बॅनरच्या तिकडे आणि खुर्च्या तिकडेच लावलेल्या आहे शिस्तीत.
रत्ना दोन्ही नसेल तर मनीषा बेले यांनी इथे यावं. महिला परिचर संघटनेच्या कॉम्रेड मंगला मेश्राम, महिला परिचर संघटनेच्या कॉम्रेड मंगला मेश्राम. हॅलो, ज्ञानेश्वर महल्ले, ज्ञानेश्वर महल्ले.
ठीक आहे. अरे आवाज दो. कामगार संघटना संयुक्त कृती समिती जिंदाबाद. चार लेबर कोड वापस लेना होगा. असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे. असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे. सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. ईपीएफ नाईन्टी फायच्या लाभार्थ्यांना ठरल्याप्रमाणे सेवानिवृत्ती लाभ मिळालाच पाहिजे. चार लेबर कोड वापस लेना होगा. चार लेबर कोड वापस लेना होगा. अरे आवाज दो. हमारी युनियन.